So हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. तर उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आणि थोडीशी साफसफाई केली, कारण की मम्मी गेली ती सकाळीच दवाखान्यात छोट्या ताईकडं. आणि आता येतो जरा कॉलमला पाणी मारायला, तर आलो आणि इकडं घरानं
अरे ते आयुष्यमध्ये ना ग, ते याच्यासाठी
आणि आले.
देताना कावीची वाफ
पोरं जाम भारी झाले. असं गोरा गोरा पण आहे यांच्या, कोणत्याच सारखा नाही. किती किती सारखा असं गोरा गोरा.
किती जास्त गोरे आहेत.
तू लवकर झालं.
गाईज, आता निघलो फेसवनला जाय, फेसवन म्हणता नावड्याला जायला, कारण की इथे काकूचा बड्डे काल होता. काल जर आपण बाहेर, तुम्हाला माहिती आहे. आणि कुठे फिरता रा? तर गाईज, काल तर नाही गेलो, आता आज चाललो, चला जाऊ. गाईज, आता घरी आलतो, म्हणजे फेसवनला कपडे चेंज करायला, कारण की मी कपडे ट्रॅक आणि तिकडे घालून आलतो. तर चाललो आता, इथून केक घेतो आणि मग जातो. गाईज, आता इकडे आला यांच्या घरी.
हा देख सुरी दे मग गाईज. हाय गाईज, दोन जण का लगीन आहे.
ये बी धर. लगीन झाला तुझा, आता अजून किती लगीन करतं? दुसरा करायचं आहे, दुसरा करायचं आहे काय?
हे
पतलं का झालं?
हा.
दे हे दे पेटू का?
पंखा लाव मला माती बिती सगळ्या.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. पडद्याच्या मागे पारू उभी आहे.
पारू काही.
व्हिडिओ कर.
गप्प बस बरसीला सफा.
हा, आणि हे बघा.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर क्रिश, मस्त.
काकू.
तिकडे घ्या का?
थांब रे बाबा.
काल बी नाटक कर. तिकडे घेतो.
दातान धर ना. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear काकू, happy birthday.
Happy birthday to you.
Level सबके निकलते पकड़ा पकड़ा पंखा पंखा. लेवल सबके निकलते हैं.
घे खा.
धन्यवाद केक आणल्याबद्दल. तुम्हाला सोय काय?
ओके. काय करता?
काय पाहिजे
काय करशील?
तुम्हाला? काय पाहिजे? डिझेल.
मन दारू लागतं.
चालेल. काय ॲब्सोल्यूट?
Brand Sprite.
Oh my brand Sprite हाय आमच्याकडे.
ना तर रेड लेबल चालेल.
चालेल, ठीक आहे. कधी बोल.
नाही, रेड लेबलच्या बदले 600 रुपये दे ना.
I like. चालेल ना, देते ना.
सो गाईज, मगाशी आलो होतो पण नावड्याशी आणि आता चाललो होतो पण नेकलेसला.
सगळे थांबल्या तिकडं थांबल्या म्हणजे कपडे पण घ्यायचं होतं घरची आणि एक छोटा काम पण होता. तर चाललो आता नितलसला. सो गाईज आता आलो घरी आणि रस्त्यामध्ये आणलेले पाणीवर पुरी.
दादाचे कोणतरी आठवण
वाव, आता आलो घरी आणि रस्त्यामध्ये आणली पाणीपुरी. तो शेअर हो गया जी. गाईज मम्मी नाही म्हणून आम्ही जरा मजा करतो ना बाप.
मम्मी तर मजा करून घ्या बाबा. संध्याकाळी एकवीरेला घरी येईल.
जरा मम्मी गेले दवाखान्यात छोट्या जाईजवळ.
सांग उद्या चालले हो.
उद्या चला मी एकविराला.
हां, आणि उद्या आम्ही चाललो आहे एकविरेला. का तर उद्याच सांगेन, आता सांगणार हे. हा उद्या.
फसला येई म्हणा.
तर गाईज
यावेळी मग पप्पांनी मला सगळे नाते बसवले. पप्पा मला तुला फिरायला न्यायचा. पप्पा मला म्हणतात चल एकविरेला कटायला आले तर मी बोललो चला एकविरेला. मला गाडीन गेल्या समजला की मी बोलतो तो ना बोलत. मग गाडीन गेल्या समजलं मावशी बोल
हो मावशी बोल. तर गाईज आता खाऊन घेतो, मग उद्या एकवीरेला जाऊ. गाईज जळणार लोक तेल टाकतात.
दे इकडे दे. ही बाटली फेक.
बाटली फेकणार तो काय होतो?
इकडे तेल गोड तेल.
असं असं
तो पापड तळले त्याला पुन्हा दिला आपण तो.
कसा कसा दाखव दाखव असा
वाप वाप मारतो शरीर.
दे कसं दाखव ना नेक चल की पक्कतो वारी. सगळ्यात दिदी माझ्या बघवती तर आग लागली का बघवती माझ्या माझ्या बघतं का?
तुला पाणी पाजवलं तुला आता.
भाव्याने माका बघ का
तो दुपारी जेवलो पाणी पाजलं तुला.
वा
भाव्याने बाप्पा बघला आमच्या लगेच
शुभ
बघ त्या खोलीची सफाई दोन तीन दप्तर तुझ्या पडले ते वाडगाव चल.
हिचं.
काही झाडूवाला आले. भैया कैसे बटता झाड़ू, कितना लेते हो झाड़ू पिटाने का?
जा रे.
<laughs> भैया जी, भैया जी, भैया जी यहाँ पे देखिए,
नगर पालिका में से चुरा के लाया है वो.
चुरा के लाए क्या?
नगर पालिका.
ऐसा काम शोभता है क्या तुमको?
हाँ, अभी शोभा इसलिए किया है ना.
ए ते लाकडं का ना मग रोखते.
भैया जी कितना लेते हो इस काम का?
ये नींद.
हाँ भैया जी
कुछ नहीं, दो टाइम का जवान दिया तो बस हो गया.
ऐसा है क्या?
दो टाइम का जवान, पैसा नहीं मांगता है.
इतनी गरीबी है.
हाँ,
खाना इम्पॉर्टंट है.
ये पसीना देख रहे हो भैया जी, ये पसीना, नाक पे पसीना देख रहे हो?
पैसा क्या करने का है, खाना का खाने के लिए कमाने का है ना. तो जवान दिया डायरेक्ट, पैसे का जरूरत नहीं ना.
अच्छा ऐसा है क्या? हमारे आंगन में झाड़ू मारो तुमको जावाला देगा संध्याकाळचे, संध्याकाळचे देगा.
मैं जेवाय
अभी संध्याकाळचे क्या जावेगा?
तुम्हारा बचेगा वो हम खाएगा.
<laughs> मग अशी झाडू मॅननी झाडू मारली आणि आता पाणी मॅन आले इथं. थांबा एक मिनटं. पाणी मॅन आले, पाणी मॅन दादा पाणी टाकायला आले कोलममध्ये. सगळी कामं जमते नाही काहीच. बाय.
तर दादा द पाणी मॅन इकडे बघ दादा, अरे कुलमय पाणी टाकतं. तावर एक थांबलेसाठी फोटो. हा बस. तर कुलमय ए थांब अरे, ठीक आहे, सगळा खाली गेला.
कळलं पाहिजे.
जे साईड साईड टाकलं असतं ना खालच्या साईडला वेड्या.
जात घालती.
तो गाईज आम्ही आलतो कुलमय पाणी टाकायला आणि दादाचा पाणी मॅन होता. तर काही ना आवरच <laughs> डबल चाललो घरी. <laughs> तो गाईज घरी आलो आणि जेवलो आणि आता चाललो चालायला, थोडासा चालतो.
टाकी हो.
तर दादा
या नितलंच गावला चालायला.
दादा द कामगारी बॉय आणि मी.
आला पाऊस.
पाऊस आला, यस पाऊस आला तर बाई भिजू.
अरे 100% पाऊस आला.
तर गाईज आता थोडा चालतो.
मी सिमेंटची तारपत्री टाकलेली आहे ना.
हो तर गाईज आता थोडा चालतो, मग पुढचा नेक्स्ट अपडेट तुम्हाला लगेच देतो. गाईज अचानक मी भयानक आलतो चालायला, पण 2 मिनटं थांबा <laughs> थांबा.
काय दिलं ते कपडे सगळं मोठा झाला.
गाईज थोडीशी जागा जरा शॉर्टेज झाडाला.
लगीन बी नाही झाला अजून एक तर. लगीन बी नाही झाला एक तर.
तर आता आल्यावर टाकी वगैरे दिसणार ना खाली.
हा.
हां तिकडं आला
हा.
आणि इकडं गाव आपला.
डोंगर मी आवरी होत. आवरी होती टाकी आहे.
तर गाईज टाकीवर आल्यावर तर आता हवा खातो. इथे अचानक मध्ये टाकी दिसली म्हणून टाकीवर आलो.
आई गं. कुठे आला अरे आहेस की म्याला ये लवकर खालती धक्का मारे म्हणा.
बाबा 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 लई इकडे बघा, अशा चारलं अशा म्हणून थांबवलं धक्का. हो गाईज वाव
चलू या माहितीची दाखव.
ते दाखवतो ना.
हा.
तर गाईज पूर्णपणे MIDC आणि समोर श्रीमलंगड इकडे आणि ऋतिक दादा आणि हा आपला गाव म्हणजे तो रस्ता आणि कामगारी बॉय.
लगेच इथून झालं. हा. आई ग. दमलो रे.
तर गाईज आणि तिकडे खाली माणसं प्यायला बसले.
अरे हो.
टॉर्च लावर काय कळलं ना, टॉर्च लाव.
थांब जरा लावता.
पाऊस आले आता आम्ही उतरलो खाली. ऋतिक दादा बोलतो नको.
पाऊस आले सर, सिमेंट बघायला चालले तर.
हो सिमेंट भाई, सिमेंट आणले तसं उघड आहे वाटतं.
घरचा सिमेंट बघू चल पहिले.
बघा बाबा बाबा
थांब पडशील.
टाकले तशी.
यशा पारला तर खड्डा पारशील हो की तशी.
परला म्हणजे रे अर्धा जाईल. तर काहीच तर बघू घरी पाऊस आले ना, सिमेंट आहे तिकडं.
माती झालंय भारी वास सुटले.
आणि असा हा अप्रतिम मातीचा सुगंध सुटलाय.
संकेतला फोन ला मोठ्यानं जाऊ चल.
हा सेंट खूप सुंदर आहे गाईज.
मोठ्यानं जाऊ चल यशा.
मोठ्याने चला
चला मोठ्यानं.
फस आहे ना.
खड्ड्यान चला मग आपले काय, चला यार मोठ्याने जाऊ,
माझी फशीप आहे. ये ना तरी मी.
चला मग प्लॅन झाला.
प्लॅन बघू चालतं मोठ्याने जाऊ. गाईज आता आलो घरी, पाऊस काय थेंब जास्त नाही पडत. तर आता आलो घरी, उद्या सकाळी जायचं आहे कुठं आले सांगलं उद्या कुठं आल्या ना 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 अंगला ना अंगला उद्या सांग. तर काय उद्या झालं बाहेर फिरायला कुठं जाऊ उद्या? बरोबर आहे का? बरोबर आहे का? काय गाईज, काय विषय माहिती आहे का? चालल्या उद्या फिरायला. कुठं तर उद्या सांगतो मग आता झोपताव, कारण की उद्या जायचं बाहेर. आणि करूया आजच्या ब्लॉगला इथंच आहे. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.